पैठण तालुक्यातील नवगाव येथे सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा नवगाव प्रीमियर लीगचा भव्यदिव्य असा सामन्यांचं आयोजन 16 मे रोजीपासून सद्गुरू agro industries bus stand Navgaon येथे आयोजित करण्यात आला होता. आज नवगाव येथील अंतिम क्रिकेट सामन्यात सागर सीसी संघानं सोहेल सीसी संघाचा पराभव केला. या लीगचे पारितोषिक समारंभ गोदावरी फाउंडेशनचे अध्यक्ष संस्थापक पठाण वाहेद खान सर, डॉक्टर गुलदाद पठाण, हाजी मतीन सत्तार शेठ, मौलाना रईस अझीम पठाण, शेख मेहबूब, हाफिज माजिद, हबीब पठाण, सादेक पठाण, जलाल पठाण, हारून पटेल, शेरखां पठाण, शरद धनतोले, आतिक मुकादम, बब्बू पठाण, बाबा माली पटेल, ऋषी बैरागी, बाळू मोरे, नशीब मिस्त्री, कयूम पठाण यांच्या शुभ हस्ते वितरित करण्यात आला. या लीगचं आयोजन करण्याचे मुख्य उद्देश हे आहे की आजची पिढी ही मोबाईलमुळे मैदानी खेळास पूर्णपणे मुकली आहे. या लीगमुळे गावखेड्यातील खेळाडू यांना आपलं कौशल्य दाखविण्यासाठी हे उत्तम व्यासपीठ होऊ शकतं, असं मत यावेळी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण व मौलाना रईस यांनी व्यक्त केलं आहे. या लीगचे आयोजक वाहेद पठाण सर यांनी नेहमीच गावातील क्रिकेटप्रेमींना वेळोवेळी मार्गदर्शन करीत आलेले आहेत. या सामन्यासाठी प्रथम पारितोषिक 21,000 रुपये पठाण वाहेद खान सर, द्वितीय पारितोषिक 11,000 हाजी सत्तार शेठ यांनी दिलं होतं. याप्रसंगी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, मौलाना रईस, हाजी मतीन सेठ, अजीम इसाक शेठ, फारुख पठाण, निसार पठाण, इम्रान पठाण, विठ्ठल गवांदे, अनिल घोडेराव, परवेज पठाण, चांद पठाण, मयूर गायकवाड सर, आतिक शेख, मस्तान पठाण आदी जणांची उपस्थिती होती. आझिम पठाण यांनी उत्कृष्ट समालोचन केले. प्रतिनिधी मनोज ताकपिरे, बुलंद आवाज, नवगाव.